स्वराज्याची निर्मिती करताना शिवरायांनी आपल्या अवतीभोवती अनेक नररत्नांचा समुच्चय गोळा केला होता. त्यापैकी तानाजी, बाजीप्रभू देशपांडा, शिवा काशीद असे अनेक मोहरे धारातीर्थ पतन पावले होते. अनेकांना वार्धक्याने ओढून नेले होते. आज राजांच्या दरबारामध्ये हंबीरराव, येसाजी कंक, हिरोजी फर्जंद, अन्नोजी दत्तो, मोरोपंत पिंगळे, राहुजी सोमनाथ अशी हाताच्या बोटांवर मोजण्याइतपत पहिल्या फळीतील जी मंडळी उरली होती त्यामध्ये बाळाजी आवजी चिटणीसांचा समावेश होतो. तसा चिटणीस घराण्याचा swarajya सेवेतला प्रवेश होण्यामागे योगायोग आणि अपघात या दोन्ही गोष्टी कारणीभूत झाल्या होत्या. बाळाजींचे कर्तृत्ववान पिता आवजी हरी चित्रे हे जंजिराच्या सिद्दीकडे दिवाण म्हणून काम पाहत होते. एकीकडे मराठी मुलखावर अनन्वित अत्याचार करण्यामध्ये सिद्दी कुप्रसिद्ध होता, मात्र तिकडे आवजी हरी आपल्या कामाच्या आणि एकनिष्ठतेच्या बळावर सिद्दीच्या दिवाणपदापर्यंत जाऊन पोहोचले होते. तेव्हा साहजिकच त्यांची उत्तरोत्तर होणारी भरभराट पाहून दरबारातील अनेक मुसलमान कारकुनांना आणि कारभाऱ्यांना जळफळाट होऊ लागला होता. जेजुरीचा खंडोबा हे आवजी हरींचे दैवत. एकदा त्यांच्या स्वप्नात मल्हारी मार्तंड येण्याचे निमित्त झाले. तेव्हा अंगातल्या कारकुनी शिस्तीप्रमाणे त्यांनी आपल्या आजारी धन्याकडे रीतसर अर्ज सादर केला. त्यानंतरच ते जेजुरीस जाऊन देवदेव करून पुन्हा जंजिरास परतले. मात्र नंतर सिद्दी बापशी खानची प्रकृती अधिकच बिघडली. तेव्हा आवजी हरींच्या विरोधात कारस्थाने करणाऱ्या मुस्लिम कारकुनांसाठी ही चांगली संधी चालून आली. त्यांनी आवजीनेच जेजुरीस जाऊन आपल्या धन्यावर देव घातला आहे असा कांगावा सुरू केला. त्यातच बापशी खान हबशी मरण पावला. गादीवर आलेल्या नव्या सिद्दीकडेही दरबारी कारकुनांनी एकच गोंगाट केला होता. आवजीने सुलतानावर जालिम चेटूक केले आहे, राज्य बुडवण्याचा त्याचा इरादा आहे असा कांगावा केला. पोरवयाच्या नव्या सिद्दीने या कागाळ्यात सत्य मानल्या. हात पाया पडून आपण निर्दोष असल्याचे आवजीने आपल्या धनाला परोपरीने सांगितले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. उलट नव्या सिद्दीने जुलमाने आवजीच्या हाती विषाचा प्याला देऊन तो लागलीच प्राशन करायला त्यांना भाग पाडले. आवजी आणि त्यांचा मोठा भाऊ खंडोजी या दोघांना मोठ्या पोत्यात करकचून बांधून समुद्रात फेकून दिले. हबशांनी आवजी हरींचे घर लुटलेच, पण त्याशिवाय आवजींच्या बाळाजी, चिमणाजी आणि श्यामजी या तिन्ही मुलांना हबशांनी गुलामाची पोरे म्हणून इराण इराककडे नेऊन विकायचे ठरवले होते. एका रात्रीत आवजींच्या पत्नीचे म्हणजेच रखमाबाईचे देव फिरले होते. तेव्हा बाळाजी अवघे अकरा वर्षाचे होते. दुर्दैवी मातेसह तिघा मुलांनी गलबतावर एकसारखा आकांत मांडला होता. भरल्या समुद्राकडे नजर टाकत, आकाशाकडे पाहत दैवाकडे आणि देवाकडे ते सारे मदतीची याचना करत होते. दैव बलवत्तर म्हणून की काय, निसर्गच त्यांच्या हाकेला धावला. गलबत राजापुराच्या किनाऱ्याजवळ पोहोचले तेव्हा अचानक उलटा वारा वाहू लागला. म्हणूनच नाईलाजाने खलाशांना किनारा गाठावा लागला. आणि योगायोगानेच विसाजी शंकर हे रखमाबाईचे बंधू राजापूरमध्ये व्यापार करत होते. ऐनवेळी बहिणीच्या मदतीला भाऊ धावला. खलाशांच्या खूप मिनतवाऱ्या करून आणि मोठे द्रव्य त्यांच्या पदरामध्ये टाकून विसाजीने आपल्या आप्तांची कशीबशी सुटका करून घेतली.
बाळाजीपंत आपल्या मामाच्या सावलीमध्ये वाढत होते. त्याचवेळी तिकडे घाटमाथ्यावर शिवाजी राजांनी हिंदवी स्वराज्याचा उद्योग आरंभला होता. त्यांच्या विजयी वार्ता ऐकून बाळाजी हर्षभरीत होऊन जात असे. एकदा आपल्या मोत्यासारख्या वळणदार अक्षरात त्यांनी शिवाजीराजांना पत्र लिहिले, हिंदवी स्वराज्याचा एक शिपाई म्हणून सेवा चाकरी करण्यामध्ये मला धन्यता वाटेल राजे. आणि नंतर योगायोगाने पुढे shivaji maharaj राजापूरच्या मोहिमेवर आले. तेव्हा रत्नपारख्याने जसा हिरा जोखावा तसं शिवाजी महाराजांनी बाळाजी आवजी या हिऱ्याला आपल्या हाताशी धरलं. स्वराज्याच्या चाकरीमध्ये बाळाजींना दाखल करून घेत असल्याचे राजांनी रखमाबाईंना सांगितले. आपल्या कुटुंबावरील आघाताने त्या अद्याप सावरल्याही नव्हत्या. त्या गहिवरल्या. त्यांना बघून महाराजही गहिवरले. त्यांनी बाळाजींच्या मातेला अभय दिले. मातोश्री, तुमच्या पोटी तीन पुत्र आहेत. मलाही आपला चौथा मुलगा समजा. तुमचा सुपुत्र स्वराज्याची काळजी घेईल आणि आम्ही तुमची काळजी घेऊ. आणि अशा प्रकारे बाळाजी आवजी स्वराज्यात दाखल झाले. आपल्या प्रामाणिकपणाने, मेहनतीने आणि कर्तृत्वाने बाळाजी पंत राजसत्तेच्या एक एक पायऱ्या चढत वेगाने वर गेले. स्वराज्यातील ब्राह्मण प्रधानांचा सुप्त विरोध डावलून शिवाजी महाराजांनी त्यांना स्वराज्याचे चिटणीसपद दिले. विशेषतः राज्यातील सर्व किल्ले आणि दुर्गांचा कारभार त्यांच्या हाती सोपवला. तर अशा प्रकारे बाळाजी आवजी स्वराज्यात दाखल झाले. आता पुढच्या व्हिडिओमध्ये संभाजी महाराजांनी बाळाजी आवजी यांना हत्तीच्या पायी का दिले याबद्दल मी तुम्हाला सांगेल. दोनच दिवसात तो व्हिडिओ येऊन जाईल, म्हणून पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहतील. भेटूया पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.